Oh, he's got him! Plenty of it, does he?
It's in the air. It's India who win the. This is what you play for.
I don't believe what
This is what creates memories. You can see tears in the eyes. It means.
ICC Men's T20 24.
मग काय मित्रांनो, जाग्या झाल्या का 2024च्या आठवणी? काय मॅच झाली होती ती! म्हणजे आपल्या हातून सामना गेलेला होता पूर्ण, पण उत्तम बॉलिंग, उत्तम प्लॅनिंग आणि शेवटी ती कॅच, कोण विसरू शकेल ती कॅच. एक अविस्मरणीय सामना, कुठलाही फॅन, कुठलाही भारतीय फॅन कधीही विसरणार नाही हा सामना.
मला तर अजूनही आठवत आहे, जेव्हा हार्दिक पांड्याने जो फुलटॉस टाकला होता, तर तू जोरात ओरडला होता की फुलटॉस कशाला टाकला बे म्हणून. आणि पण सूर्यकुमार यादवने जी कॅच पकडली, तर त्याच्यामुळे पूर्ण मॅच आपल्या पदरात आली.
हो,
आणि हे एक पूर्ण टीम वर्क म्हणू शकतो. याचं एक प्रॉपर उदाहरण म्हणजे 2024चं T20 world cup final.
Correct. आपल्या व्हिडिओचं स्टार्ट लाईन पण तेच आहे, long off, long off, long off. आणि मला असं वाटतं की मी तर रोहित शर्मा आणि मी तिकडे सूर्यकुमारला यादवला बघतोय आणि आता पकडणार आहे का काय करणार आहे, अजूनही काटे उभारतात अंगावर.
आणि दक्षिण आफ्रिकेला एक बॉलमध्ये 9 रन पाहिजे होते. हार्दिक पांड्याने शेवटचा बॉल टाकता क्षणी त्याच्या खांद्यावरचं पूर्ण ओझं उतरून गेलं असं वाटलं आणि तो बघता त्या क्षणी पिचवर बसून एकदम इमोशनल होऊन रडू लागला. शिवाय विराट कोहली, रोहित शर्मा आणि रवींद्र जडेजा यांनी आपल्या T20 करिअरची सांगता हा वर्ल्ड कप जिंकून दिली. भारताने जवळजवळ 11 वर्षांनी एक ICC tournament जिंकली होती, त्यामुळे हा विजय खूपच खास होता.
तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, यंदा आपण हा विश्वचषक डिफेंड करू शकणार आहे का? त्याच्यासाठी आपला एक स्क्वॉड जो डिक्लेअर झाला आहे, आज आपण त्याच्यावरच गप्पा मारूयात. तर या सगळ्यासाठी मी संवेद स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या चॅनलमध्ये क क्रिकेटचा, आपलं क्रिकेट बे.
आणि मी प्रतीक, क क्रिकेटचा, आपलं क्रिकेट बे.
Long off, long off, long off!
It's a biggie. Sachin Tendulkar. He's done it! Share the his.
That is a shot of an emperor.
What a ball! What a bowler!
Dhoni finishes off in style.
चला तर मग एक नजर टाकूया आपल्या भारताच्या T20 स्क्वॉडवर.
तर स्क्वॉड बघताना आपल्याकडे 6 स्पेशलाइज्ड बॅट्समन दिसतात आपल्याला. सूर्यकुमार यादव, ईशान किशन, संजू सॅमसन, अभिषेक शर्मा, तिलक वर्मा आणि रिंकू सिंग. अभिषेक शर्मा ज्या पद्धतीने विस्फोटक फलंदाजी करतोय त्याच्यावर प्रमुख मदार असणार आहे एक उत्तम ओपनिंग करून देण्याची. आणि शिवाय भारतीयांसाठी एक चिंतेचा विषय आपण म्हणू शकतो तो आहे सूर्यकुमार यादवचा फॉर्म. मागच्या काही सामन्यात त्याला हवा तसा सूर गवसलेला नाही आहे, त्यामुळं नक्कीच सूर्यकुमार यादव उत्तम फॉर्ममध्ये असायला हवा.
त्याचबरोबर बॉलिंगची जबाबदारी यंदाही जसप्रीत बुमराह याच्याकडे असणार आहे, तर त्याच्या सोबतीला अर्शदीप सिंग आणि हर्षित राणा हे दोघं फास्ट बॉलर्स असणार आहेत. शिवाय स्पिनर्समध्ये कुलदीप यादव आणि वरुण चक्रवर्ती हे असणार आहेत. वरुण चक्रवर्ती हे गेल्या वर्षभरात याने खूप जबरदस्त परफॉर्मन्स दिले आहेत T20 आणि वन डे इंटरनॅशनल्समध्ये. तो एक मिस्ट्री स्पिनर आहे, त्यामुळे त्याचा बॉल रीड करणं खूप अवघड आहे. यामुळेच की त्याला खूप भरपूर विकेट्स मिळून जातात. तर ही बॉलिंग आपली नक्कीच एक स्ट्रॉंग युनिट आहे.
आणि त्याचबरोबर ऑलराऊंडर्समध्ये म्हणाल तर आपल्याकडे 4 ऑप्शन्स आहेत. वॉशिंग्टन सुंदर, हार्दिक पांड्या, अक्षर पटेल आणि शिवम दुबे. वॉशिंग्टन सुंदर एक खूप अंडररेटेड ऑलराऊंडर आहे. तो नेहमीच त्याच्या बॅटिंगनी हँडी ठरतो आपल्यासाठी. आणि त्याचबरोबर हार्दिक पांड्या तर तुम्हाला माहितीच आहे, गेल्या काही सामन्यांमध्ये हार्दिक पांड्या बॉलिंग ओपन करत आहे आपल्यासाठी आणि पॉवर प्लेमध्ये क्रुशल हे ठरतंय की तो बॉलिंग ओपन करत असल्यामुळे बुमराला एकच ओव्हर द्यायला लागते आणि नंतर बुमरा 3 ओव्हर घेऊन पूर्ण मॅच सांभाळू शकतोय.
शिवाय अक्षर पटेल आणि शिवम दुबे हे दोन दिग्गज ऑलराऊंडरही आपल्याकडे आहेत. अक्षर पटेल ही सर्वात अंडररेटेड प्लेअर म्हणू शकतो आपण, कारण का त्याने भारताला खूप सारे मॅचेस जिंकून दिले आहेत.
दोन्ही पण
तुम्हाला आठवत असेल तर 2024च्या फायनलमध्ये विराट कोहलीसोबत एक जबरदस्त पार्टनरशिप करून भारताला रन्सचा डोंगर उभा करून दिला होता. तर त्याने असे भरपूर काही मॅचेस भारताला जिंकून दिले आहेत. शिवम दुबे हा एक विस्फोटक फलंदाज आहे आणि त्याचा बॉलिंगचाही उपयोग आपण करून घेऊ शकतो.
अंदाज.
एशिया कपच्या हल्लीच संपलेल्या एशिया कपच्या फायनलमध्ये सर्वात पहिली ओव्हर शिवम दुबेनेच केली होती. भारताचा T20 squad जेव्हा रिलीज झाला त्यामध्ये एक नाव मिसिंग होतं, ते म्हणजे शुभमन गिल. तर शुभमन गिल हा आपल्या ODI आणि टेस्टचा कॅप्टन आहे. शिवाय दक्षिण आफ्रिकेच्या T20 सिरीजमध्ये तो व्हाईस कॅप्टनही होता.
पण तरीही त्याला T20च्या स्क्वॉडमध्ये वगळण्यात आले होते. तर ह्या त्याच्या क्रिकेट फॅन्ससाठी खूप मोठी धक्कादायक बातमी होती. एक नजर टाकूया 2025च्या शुभमन गिलच्या T20 आकडेवारीवर. IPL 2025मध्ये शुभमन गिलने जवळजवळ 15 मॅचेसमध्ये 650 रन्स केले होते आणि त्याचा ॲव्हरेज 50चा होता. पण तेच T20 इंटरनॅशनलमध्ये त्याच नंबर ऑफ मॅचेस खेळून त्याने फक्त 291 रन केले होते आणि त्याचा ॲव्हरेज हा 24.25 होता. कदाचित याच कारणामुळे सिलेक्टर्सनी त्याचा करंट फॉर्म बघून त्याला संघामधून वगळलं असेल.
करेक्ट. आणि त्याचबरोबर दोन नावं होती जी अनपेक्षितरित्या आली होती, एक ईशान किशन आणि दुसरं रिंकू सिंग. रिंकू सिंगकडे बघितल्यावर असं वाटतं की त्याला बाहेर बसवलं का होतं पहिल्या कारणासाठी, म्हणजे कुठल्या कारणासाठी त्याला बाहेर बसवलं होतं? इतका उत्तम फिनिशर आहे, त्यामुळे त्याची निवड एकदम योग्य वाटते. त्याचबरोबर ईशान किशन. ईशान किशन खूप वेळापासून आंतरराष्ट्रीय क्रिकेटपासून दूर होता, पण नुकत्याच झालेल्या सय्यद मुश्ताक अली T20 टुर्नामेंटमध्ये त्याने झारखंड संघाला शेवटच्या सामन्यात 101 रन करून जिंकून दिलं. आपण जर त्याच्या आकड्यांवर नजर टाकली तर आपल्याला कळतं की त्याची निवड सुद्धा सार्थ ठरलेली आहे. 10 मॅचेसमध्ये मिळून या पठ्ठ्याने 517 रन काढलेत 57च्या ॲव्हरेजनी, तेही 197च्या स्ट्राईक रेटनी. त्यामुळे विदाऊट अ डाऊट ईशान किशन यायचाच होता संघात.
थोडक्यात म्हणलं तर भारताची टीम ही एक संतुलित दिसत आहे आणि सिलेक्टर्सनी करंट फॉर्मला बघूनच हे सगळं एक कॉम्बिनेशन तयार केलं आहे आणि नक्कीच भारतीय फॅन्सला एक आशा आहे की यंदाही आपण हे टायटल डिफेंड करू.
ॲब्सोल्युटली. आता एक नजर टाकूया भारताच्या ग्रुप स्टेजवरच्या मॅचेसवर. भारत ग्रुप एमध्ये आहे, त्याच्यासोबत USA, Namibia, Netherlands आणि पाकिस्तान असे संघ आहेत. भारताचा पहिला सामना USA सोबत शनिवार 7 फेब्रुवारीला आहे. दुसरा सामना 12 फेब्रुवारीला नामिबियासोबत, तिसरा सामना पाकिस्तानसोबत 15 फेब्रुवारीला आणि चौथा सामना नेदरलँडसोबत 18 फेब्रुवारीला आहे. तर ग्रुप एच्या या ग्रुपमध्ये इंडिया आणि इंडियाची टीम स्ट्रॉंग वाटते आहे, पण तुम्हाला मागच्या वर्ल्ड कपचं जर आठवत असेल तर USA पाकिस्तानला सुपर ओव्हरमध्ये हरवलं होतं. त्यामुळं सांगता येत नाही, सेकंड स्पॉटवर पाकिस्तान पण येऊ शकते, USAही येऊ शकते. Cricket is a game of uncertainties म्हणतात ते खरं आहे.
Certain.
आता बघूयात प्रेडिक्शनकडे. कोण जिंकू शकेल हा विश्वचषक?
ICC tournament हे बघितल्या बघितल्या एक नाव माझ्या डोळ्यासमोर जे येतं ना, ते ऑस्ट्रेलिया आहे. सगळ्यांना भीती वाटते या संघाची आणि तेही अंगात काहीतरी शिरल्यासारखं खेळतात. त्यामुळं मला वाटतंय की ऑस्ट्रेलिया जिंकू शकेल, अर्धमन तसं म्हणतंय. आणि एका बाजूला असंही वाटतंय की इंडिया ही खूप स्ट्रॉंग टीम आहे या टुर्नामेंटमध्ये आणि मला वाटतंय की इंडिया हे टायटल डिफेंड करेल.
नक्की, म्हणजे as a Indian cricket fan मला तर नक्कीच वाटेल की इंडियाने हे टायटल डिफेंड करावं. पण शिवाय साऊथ आफ्रिका हे रिसेंटली जे ICC tournaments conclude झाले आहेत त्यांच्या फायनल स्टेजेसपर्यंत गेलेली आहे. जसं की ICC taste championship होती, तर तिथं त्यांनी ऑस्ट्रेलियाला हरवलं होतं आणि ICC T20 world कपमध्ये आपल्यासोबत ते जिंकता जिंकता हरले होते. त्यामुळे साऊथ आफ्रिका ही अशी टीम मला वाटते की जी फायनलला येऊन त्यांनी लाईन क्रॉस करावं आणि मला असंही वाटतं की न्यूझीलंडनेही लाईन क्रॉस करावी, जेणेकरून ह्या दोन्हीपैकी कुठल्या तरी एका टीमच्या हातात हे विश्वचषक जावं.
साऊथ आफ्रिका म्हणत असेल, घायल हूं इसीलिए घातक हूं. तर हा झाला आमचा अंदाज. तुम्हाला काय वाटतंय, कोण जिंकेल हा विश्वचषक? आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि हे सुद्धा सांगा की तुमच्या परीनं तुमची बेस्ट प्लेईंग 11 कुठली आहे इंडियाची.
नक्कीच. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.
What a ball! What a bowler! Dhoni finishes off in style.